काही फूड कॉम्बिनेशन्स आहेत ना, मोठ्या मोठ्या आजारांना निमंत्रण देतात. माहिती आहेत का तुम्हाला ते कोणते आणि त्याला म्हणतात काय? यालाच आयुर्वेदामध्ये विरुद्ध आहार असं म्हटलेलं आहे आणि हे विरुद्ध आहार अनेक आजारांचं मूळ कारण आहे. तर विरुद्ध म्हणजे नेमकं काय? तर मात्रा विरुद्ध, सात्म्य विरुद्ध, संयोग विरुद्ध. थोडं जड वाटतंय ना? सोपं करून सांगते. विरुद्ध आहार म्हणजे इनकॉम्पॅटेबल फूड कॉम्बिनेशन्स किंवा रॉंग कॉम्बिनेशन्स किंवा रॉंग क्वांटिटीमधले कॉम्बिनेशन्स किंवा प्रोसेसिंग करताना तुम्ही काही रॉंग प्रोसेसिंग केलं तर, रॉंग टाइमला रॉंग गोष्टी खाल्ल्यात, अशा अनेक पद्धतीने याला आयुर्वेदामध्ये अठरा प्रकारचे विरुद्ध आहाराचे प्रकार म्हणून सांगितलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. आपण खूप रेग्युलरली खातो ते म्हणजे चहा चपाती, चहा खारी, चहा बिस्किट, चहा टोस्ट, एटसेट्रा एटसेट्रा. ह्या सगळ्या पदार्थांमध्ये मीठ असतं. चहामध्ये आपण दूध घालतो. दूध आणि मीठ एकत्र नाही खाल्लं पाहिजे, कारण जेव्हा ते पोटात जातं तेव्हा प्रेसिपिटेशन होतं, स्टमक इरिटेशन व्हायला सुरुवात होते. कदाचित लगेच नाही काही लक्षणं जाणवणार, पण कालांतराने तुम्हाला हायपर ॲसिडिटी होईल किंवा वारंवार वॉमिटिंग होतील किंवा वॉमिटिंग होताना त्रासही खूप होत असेल. वजन कमी करण्यासाठी गरम पाणी आणि मध घेताय ना सकाळी सकाळी, थांबा. हे आयुर्वेदिक दृष्ट्या संस्कार विरुद्ध आहे, कारण मध हे गरम पाण्यात नका घेऊ, कारण तो संयोग हा तुम्हाला आजाराचं निमंत्रण देऊ शकतो. तर मग करायचं काय, तर पाणी उकळा, अर्धा आटवा, ते गार करा आणि मग त्याच्यामध्ये मध घालून प्या, म्हणजे तुम्हाला त्याचे फायदे पण मिळतील आणि नुकसानही होणार नाही. मात्रा विरुद्ध म्हणजे काय, क्वांटिटी. म्हणजे मध आणि तूप हे समप्रमाणामध्ये विषवत काम करतं. मध ॲक्च्युली कफाच्या आजारांमध्ये उत्तम आहे, तूप पित्ताच्या आजारांमध्ये उत्तम आहे. मग जर कधी घ्यायचं असेल तर जर तुम्हाला काही कफाचा आजार असेल तर तुपाचं प्रमाण हे मधापेक्षा निम्म घ्या आणि जर पित्ताचे आजार असतील तर मधाचं प्रमाण तुपापेक्षा निम्म घ्या, तर चालणार आहे. दूध आणि फळं, आपण मिल्कशेक घेतो, स्मूदीज घेतो, तर त्याच्यामध्ये दूध आणि फळं एकत्र जातं. दूध आणि फळं हे कॉम्बिनेशन पचायला जड होतं, त्यामुळे अग्निमांद्य निर्माण होतं आणि आमजन्य अनेक आजार निर्माण होतात. अगदी साधं सोपं शिकरण सुद्धा खाऊ नका. पण जर तुम्हाला स्मूदीज वगैरे घ्यायचे तर दुधाच्या ऐवजी तुम्ही कोकोनट मिल्क त्याच्यामध्ये ऍड करू शकता किंवा आल्मंड मिल्क सुद्धा वापरू शकता. चिकन किंवा मटण बिर्याणी, बिर्याणी करताना तुपाचा सढळ हाताने वापर केला जातो आणि चिकन आणि मटण हे दह्याने मॅरिनेट केलं जातं, तर दही आणि तूप हा सुद्धा चुकीचा संयोग आहे. सध्या कॉमन असलेलं सॅटर्डे संडेचं कल्चर म्हणजे पार्टीज, नॉनव्हेज, ड्रिंक्स आणि डेझर्ट्स हे कॉम्बिनेशन अत्यंत चुकीचं आहे. फूड सायन्स पण हेच सांगतं की प्रोटीन, स्टार्च एकत्र घेऊ नका, मिल्क आणि योगर्ट सुद्धा नको, शुगर आणि ऍसिडिक फ्रूट नको, रिहीटिंग ऑफ ऑइल किंवा फूड हे सुद्धा करायला नाही पाहिजे. म्हणजे वर्षानुवर्षांपूर्वी आयुर्वेदामध्ये जे काही विरुद्ध आहार म्हणून सांगितलेलं आहे ते सुद्धा फूड सायन्सनी सध्या आपल्याला सांगितलेलं आहे. मग या विरुद्ध आहाराचे शरीरावर खरंच दुष्परिणाम होतात का आणि नेमकं होतं काय, किंवा विरुद्ध आहार कोणत्या आजारांचं कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर असू शकतो? या विरुद्ध आहारामुळे शरीरामध्ये इन्फ्लेमेटरी प्रोसेस ट्रिगर होते आणि मग क्रॉनिक इन्फ्लेमेशन होऊन खूप सारे आजार निर्माण होतात. त्याचबरोबर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो, फ्री रॅडिकल जास्त तयार होतात आणि त्याच्यामुळे डिजनरेटिव्ह चेंजेस फास्ट होतात, ॲथेरोस्क्लेरोसिस होतं, काही mental disorders like schizophrenia, Alzheimer's disease हे सुद्धा होऊ शकतात. शरीरामध्ये जी काही एक नॉर्मल होणारी एजिंग प्रोसेस असते ती ट्रिगर होते, म्हणजे आपण त्याला फास्ट एजिंग असं म्हणतो आणि जे सध्याच्या काळामध्ये आपल्याला जास्त बघायला मिळतंय. आयुर्वेदामध्ये विरुद्ध आहारामुळे निर्माण होणाऱ्या आजारांची यादीच दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या शरीरातल्या ज्या काही सगळ्या सिस्टीम्स आहेत त्या सगळ्या सिस्टीमवर दुष्परिणाम होऊ शकतात आणि वेगवेगळे आजार निर्माण होतात, जसं की infertility, gut issues, fistula, neck stiffness, gastritis, ascites अशी यादी खूप मोठी आहे. त्यामुळे विरुद्ध आहार तुम्ही टाळा. जे काही फूड कॉम्बिनेशन्स आहेत ते तुम्ही प्रॉपर घेताय का हे पण तुमच्या डायटिशियनला किंवा आयुर्वेदिक डॉक्टरला विचारा. यापैकी कोणताही प्रकारचा विरुद्ध आहार तुम्ही जर खूप रेग्युलर घेत असाल, सातत्याने घेत असाल आणि तुम्हाला असं वाटतंय की पुढे जाऊन मी आत्ता जे आजार ऐकलेत ते होऊ नयेत, तर तुम्ही लोटस क्लिनिकला नक्की व्हिजिट करू शकता. अपॉइंटमेंटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा.